नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या शाळेतील मुलांचे हस्ताक्षर लाईव्हमध्ये आपल्याला दाखवत आहे. बाळा, तुझं नाव काय?
ओंकार.
इकडे बघ, नाव काय तुझं?
ओंकार.
हां, ठीक आहे. बघा, या विद्यार्थ्याचं हस्ताक्षर लिहिताना लिही बाळा तू. छान. बाळा, तुझं नाव काय?
मानस.
ठीक आहे, लिही. तुझं यापूर्वी एवढं चांगलं अक्षर होतं का?
नाही, दोन ओळीत एक एक अक्षर दोन ओळीत.
बर, मग हे कसं काय तुझा फरक पडला एवढा चांगला?
पचकर सरांनी आमचं अक्षर चांगलं शिकवलं आणि चांगलं करते.
सराव घेतला तसा तुम्ही सराव करत गेला. छान. बाळ, तुझं नाव काय?
नेहा.
नेहा, ठीक आहे, लिहा. पूर्वी तुझं असं अक्षर होतं एवढं सुंदर?
नाही.
ठीक आहे, लिही. दीदी, तुझं नाव काय? मोठ्यानं सांग.
अक्षरा.
ठीक आहे. दीदीचं अक्षरसुद्धा पूर्वी फार खराब होतं, आता ते एका ओळीत व्यवस्थित लिहित आहे. मित्रांनो, अशीच आपली अक्षरं आपण पाहत आहोत. बाळ, तुझं नाव?
रत्नदीप.
रत्नदीप. लिहा, लिहित राहा तुम्ही. छान. पूर्वी असं अक्षर होतं का बाळा?
नव्हतं.
ओके. हा आमचा आरुष, इयत्ता तिसरी, एका ओळीत छान असं लिहायला लागलेला आहे. चला बाळ, नाव काय तुझं?
शिवन्या.
शिवन्या. शिवन्यानं लिहिलेलं बघूया. इयत्ता चौथीची ही विद्यार्थिनी आहे. मराठी इंग्रजी लिहिलेलं आहे. मागे जरा दाखव बघू, पान उलटून. छान, वा, टापटीपणा ठेवलेला आहेस. ओके. तर मित्रांनो, ही आहेत माझ्या वर्गातील मुलांची अक्षरे. अतिशय सुंदर लिहितात. याला सराव फार महत्त्वाचा आहे. मुलांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी.